राजकारण, या राजकारणाला एक ॲस्थेटिक सेन्स लागतो, बरोबर? तो ॲस्थेटिक सेन्स आपल्याकडे उरलेला नाही आणि त्याच्यावरची ती डॉक्युमेंटरी फिल्म आहे की आपण ज्यावेळेला म्हणतो की मला इथे फ्लायओव्हर हवा, तर मला इथून इथे जायला फ्लायओव्हर हवा किंवा इथून इथे जायला मला ब्रिज हवा, पण तो कसा हवा याचा विचार आपल्याकडे होत नाही. म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी निर्माण होतात त्या साधारणपणे लवकरात लवकर तो तुटून त्याचं काम लवकरात लवकर कसं मिळेल आणि मग निघेल आणि त्याच्यातनं आम्हाला कॉन्ट्र कॉन्ट्रॅक्ट म्हणजे ते कंत्राटदार असतात त्यांना परत परत कशी टेंडर काढून पैसे काढता येतील, आपल्याकडे पहिला त्याचा विचार होतो. म्हणजे ज्या वेळेला भारतामध्ये अल्लाउद्दीन खिलजी आला बाराशे बारा बाराशे चौऱ्याण्णव त्र्याण्णवच्या सुमारास, बरोबर आहे, आणि मग आपलं जी राजधानी होती रामदेवराय रायाची ती गेली बाराशे चौऱ्याण्णव, बरोबर. म्हणजे ज्या वेळेला आपल्या देशावरती एक प्रकारचं आक्रमण ज्यावेळेला झालं त्या आक्रमणाच्या वेळेला इंग्लंडमध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा जन्म झाला आहे, बरोबर. त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा जन्म होऊन त्याच्याबरोबर पाचशे वर्ष आधी आपल्याकडे नालंदा विद्यापीठाचा जन्म झाला आहे आणि त्याच्याबरोबर एक हजार वर्ष आधी तक्षशिला या युनिव्हर्सिटीचा जन्म झाला आहे, जी आता पाकिस्तान या भागामध्ये येते, बरोबर आहे. फाळणीनंतर तक्षशिला कुठे आहे, नालंदा कुठे आहे, ऑक्सफर्ड आहे, बरोबर आहे. आपलं राजकारणातलं काम हे करत असताना माझा विचार जो आहे ते कालातीत असावं, ते तात्पुरतं नसावं. त्याच्यामुळे कदाचित माझा विचार पोचायला थोडा वेळ लागत असेल. आणि साधी गोष्ट म्हणजे त्यावेळेला एक फ्रान्समध्ये देखील एक युनिव्हर्सिटी होती आणि त्या फ्रान्समधल्या युनिव्हर्सिटीमध्ये काही अनेक ब्रिटिश शिक्षक होते शिकवायला. ते ब्रिटिश शिक्षकांचं आणि तिकडच्या फ्रान्समधल्या शिक्षकांचं तिकडे बाहेरचे, आणि मग तिकडे रोज भांडणं वाद बीत सगळे व्हायचे आणि त्यांना काढून टाकले, त्या ब्रिटिश शिक्षकांना काढून टाकले तिकडनं. ते आले परत इंग्लंडमध्ये आले आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये परत कामाला सुरुवात केली त्यांनी, म्हणजे तिकडेच आले ते. तिथे आल्यावरती तिथले मूळचे ब्रिटिश शिक्षक आणि हे फ्रान्समधून आलेले ब्रिटिश शिक्षक यांच्यामध्ये वाद घडायला लागले आणि ते वाद घडल्यानंतर ते परत फ्रान्समधून आलेले शिक्षक बाहेर पडले. त्यांनी चाटे क्लासेस नाही काढले, त्यांनी केम्ब्रिज युनिव्हर्सिटी उभी केली. त्या शिक्षकांनी केम्ब्रिज युनिव्हर्सिटी उभी केली, जी आजही आहे, बरोबर आहे. आज आपल्या मुंबई विद्यापीठाची जाऊन हालत बघा. आज आपल्याकडे खाजगी विद्यापीठं उभी राहत आहेत, ज्याच्याकडे पैसा त्याची युनिव्हर्सिटी. हे असं नाही होत, असं असं राज्य देश नाही चालत. आणि त्याच्यामुळे माझा राजकारणाचा विचार करण्याचा भाग मी त्या डॉक्युमेंटरीमध्ये सगळं दिलेलं आहे, ते जरा बघा. आणि ते पाहताना तुमच्या लक्षात येईल की मी त्याच्यामध्ये दोन एक एक शहर दाखवलं आहे, अप्रतिम रस्ते, सुंदर र-, इमारती, सुंदर बागा, छान गाड्या, चांगल्या इतर सगळ्या संस्था बिंस्था वगैरे, उत्तम शहर. दुसरं एक शहर दाखवलं, ते उत्तम शहर, सुंदर रस्ते, छान तिकडच्या काही सगळ्या संस्था, इमारती, बागा बिगा, सगळ्या लोकांसाठी जे हवं आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या दोन्ही शहरांमध्ये आहेत. दोन शहर ती दाखवलेत मी त्याच्यात. त्यातल्या एकाचं नाव आहे हिरोशिमा आणि दुसऱ्याचं नाव आहे नागासाकी. म्हणजे अणुबॉम्ब पडल्यावरती देखील ही शहरं उभी राहतात आणि मोठी होतात. आपल्याकडे तर असं काही झालंच नाही आहे. <clears throat> मग आपल्याकडे काहीही न होता आपली शहरं बॉम्ब पडल्यासारखी का वाटतात? याचं कारण मनात तुमच्या ॲस्थेटिक सेन्सच नाही. एक तो जो डिझाईनचा भाग येतो तो डिझाईनचा भागच नाही आहे. मी मध्यंतरी माझा जेव्हा फर्ग्युसन कॉलेजला माझं लेक्चर झालं होतं, त्यांनी मला विषय दिला होता डिझाईन, आणि त्याला मी एक स्टीव्ह जॉबचं उदाहरण दिलं होतं की स्टीव्ह जॉब्सने ज्यावेळेला ॲपल फोन केला, तो फोन केल्यानंतर त्यांनी त्याचा जो माणूस होता, त्याचा जो इंजिनियर, त्याचा डिझायनर जो होता, तो त्याच्याकडे फोन घेऊन आला. आपल्याला माहिती आहे ना, ॲपल फोन उघडता येत नाही तसा, असा इतर फोनसारखा. तर त्यांनी तो फोन उघडला, आतलं डिझाईन होतं. स्टीव्ह जॉब्सने त्यांना बघितलं आतलं सगळं रचना त्याची, आणि तो बोलला घाणेरडा आहे, हे वाईट डिझाईन आहे. तर तो इंजिनियर बोलला की अरे फोन तर कोणी उघडणार नाही हा, कोणाला कळणार आहे आतमध्ये काय? तो बोलला कोणी उघडो किंवा न उघडो, घाणेरडं डिझाईन केलं आहे, तुला शांत झोप कशी लागते? सो त्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन हा मला असं वाटतं हा डिझाईनने भरलेला असावा. आता तुम्ही हे कॅमेरे बघतोय आपण, बरोबर? आज आपल्याकडे स्टील कॅमेरे येतात, स्टील फोटोग्राफीचे कॅमेरे येतात, आपण असे धरतो माहिती आहे ना, पहिले असे धरायचो, बरोबर? ही एका माणसाच्या मनात आलेली कल्पना, त्याने एक चिकण मातीचा गोळा घेतला, क्ले, आणि तो असा दाबला. तो दाबल्यावरती त्याचे जे फिंगर प्रिंट म्हणजे प्रिंट जो आला, तो प्रिंट हा आत्ताच्या सगळ्या कॅमेऱ्याचा मोल्ड आहे. म्हणून तुम्ही कॅमेरा धरताना असा धरता, म्हणून तुम्ही असा पकडता, बरोबर आहे? तो तो जो मोल्ड आहे तो त्याचा आहे. का आलं हे? तर मला मी कॅमेरा कसा पकडला पाहिजे, त्याचं डिझाईन कसं असलं पाहिजे.
या प्रत्येक गोष्टीला मला असं वाटतं कुठचीही गोष्ट आपण करतो, आपल्याला साधी गोष्ट न, तोच पदार्थ जर आपल्या एक पदार्थ आपण समजा केला आणि एखाद्या डिशमध्ये जर समजा आपण भास्कन वाढला, आपण खाऊ, पण तोच पदार्थ जर समजा आपण नीट वाढला आणि जर असा व्यवस्थित डिझाईन करून जर समजा त्याच्यावरती काही छान असं डिझाईन कोथिंबीर बिथिंबीर असं टाकून बिकून वगैरे असा व्यवस्थित जर समजा दिला तर तो जास्ती आपण आनंदाने खाऊ, बरोबर? नाही, मला अजूनही आठवतं आम्ही कॉलेजमध्ये असताना त्या पोलीस कॅन्टीनमध्ये मिसळ खायला जायचो. आमच्या स्कूल ऑफ आर्टच्या बाजूला क-, आहे, द्यायचे काय मिसळच, पण ती जेव्हा यायची ना अशी मस्त एक हिरवी मिरची अशी त्याच्यावरती अशी डिझाईन केलेली वगैरे वगैरे, छान यायचं, छान खायचं तेच. हेही तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मास मीडिया म्हणून, मीडिया म्हणून कुठचंही माध्यम हाताळताना त्याच्यामध्ये एक तुमचा थॉट हा वेल डिझाईन असला पाहिजे, तर त्या गोष्टीला गंमत येते, तर लोकांचं लक्ष आपल्याकडे जातं, अन्यथा लक्ष जात नाही.